तर जय शिवराय मित्रांनो.
राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांसाठी राबवल्या जाणारी tractor anudan yojana अर्थातच राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना ही योजना 2025-26 करता राबवण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि सोबतच याच्यासाठी 400 कोटी रुपयाच्या अनुदानासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याचबाबतचा एक नवीन GR राज्य शासनाच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे.
तर याचबद्दल आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, राज्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण ही योजना राबवली जाते आणि त्या योजनेमध्ये भरपूर साऱ्या यंत्रणांचा अनुदान इथं दिलं जातं. ट्रॅक्टर वगळता बरेच साऱ्या यंत्रणे त्यामध्ये दिले जातात, परंतु बऱ्याच साऱ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्गाची मागणी होती की ट्रॅक्टर अनुदान हे मिळावं. चला आपण तो GR काय आहे, त्यामध्ये काय काय माहिती दिलेली आहे, तर चला त्याबाबतचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, हा तो GR आहे. सन 2025-26 मध्ये राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबविण्यासाठी 400 कोटी रुपयाच्या निधीचे कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत हा GR इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. दिनांक 23 मे 2025 रोजी हा GR इथं निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना राबविण्यासंदर्भात प्रशासकीय मान्यता देण्याबाबत किंवा देण्यात आलेली आहे. या सदर योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उपअभियानात इथं वैयक्तिक लाभार्थी शेतकऱ्यांना कृषी अवजारे यंत्र खरेदीसाठी अनुदान देणे घटक व अवजारे यंत्रे बँकांना अनुदान देणे घटकाची अंमलबजावणी केंद्र शासनाच्या कृषी यांत्रिकीकरण उप अभियानाच्या मार्गदर्शक सूचनानुसार इथं करण्यात येत आहे. आणि कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी mahadbt पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजनेअंतर्गत प्राप्त अर्जामधून सोडतीमध्ये यशस्वी ठरलेले व कामे पूर्ण केलेल्या लाभार्थ्यांना अनुदानाचे वाटप करण्यात येईल. सन 2025-26 या वर्षाकरता 400 कोटी रुपयाचे अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली असून सदर योजनेची सन 2025-26 मध्ये अंमलबजावणी करण्यासाठी 400 कोटीच्या कार्यक्रमास प्रशासकीय मान्यता देण्याची बाब इथं विचारधानी घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, इथं शासन निर्णय काय घेण्यात आलेला आहे ते इथं बघा. सन 2025-26 या वर्षात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी 400 कोटी रुपयाच्या निधीच्या कार्यक्रमास या शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदर निधी 2025-26 करता इथं राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुसूचित जाती, जमाती, महिला व अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी किमतीची 50% किंवा मग 1,25,000 यापैकी जे कमी असेल ते आणि इतर शेतकऱ्यांसाठी किमतीच्या 40% किंवा मग 1 लाख यापैकी कमी असेल त्याप्रमाणे अनुदान देण्यात येईल. इतर बाबींसाठी योजनांची अंमलबजावणी करताना केंद्र पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण उप अभियानाच्या मार्गदर्शक सूचनाच्या 12 सप्टेंबर 2018च्या शासन निर्णयामधील अटी व शर्ती काटेकोरपणे इथं पालन करण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, 2018मध्ये या बाबीचा एक GR आलेला होता. त्या GRमध्येच याच्या अटी व शर्ती इथं देण्यात आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे याही वेळेस त्याच अटी आणि शर्ती याला लागू राहील.
सदर शासन निर्णय उपलब्ध करून देण्यात येत असलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवडलेल्या लाभार्थ्यांना वितरित होईल याची दक्षता घेण्यात येईल. या योजनेअंतर्गत लाभार्थी निवडबाबतची सोडत महाडीबीटी पोर्टलवर विविध कार्यपद्धतीची अंमलबजावणी करून काढण्यात यावी. मित्रांनो, याबाबतचं जे काय लाभार्थ्यांची यादी असेल किंवा मग ज्याचा फॉर्म भरण्याचा प्रक्रिया असेल तर ती mahadbt पोर्टलवरतीच होणार आहे. अनुदानाची रक्कम लाभार्थ्यांना mahadbt प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यात सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्ही mahadbt पोर्टलवर जेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन करता तेव्हा तुम्ही तुमचा आधार संलग्न एक बँक अकाउंटचा नंबर तिथं टाकत असतात, तर त्याच अकाउंटवरती तुमचा याचे जे काय अनुदान असणार आहे तर ते येणार आहे. सदर निधी खर्च करताना तो विहित कार्यपद्धती अनुसरून सर्व वित्तीय कायदे, नियम, परिपत्रक, अधिकाराच्या कार्यमर्यादेत तत्वानुसार किंवा मग शासन निर्णय, नियम, परिपत्रक तरतुदीनुसार बजेट व कोषागार नियमावलीनुसार खर्च करण्याची कार्यवाही अंमलबजावणी यंत्रणेने करावी. कोणत्याही परिस्थितीत कुठलाही नियम अधिकारांचा भंग होणार नाही याबाबतची दक्षता घेण्याची जबाबदारी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाची राहील. तसेच सदर निधीचे आहरण कोषागारातून आवश्यकतेनुसार करण्यात यावे आणि बँक खात्यात खर्चित निधी शिल्लक राहणार नाही याची सुद्धा दक्षता घेण्यात यावी. या शासन निर्णयामध्ये वितरित करण्यात आलेला निधी राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतील लाभार्थ्यांना वितरित करण्यात यावा. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची क्षेत्रीय स्तरावर अंमलबजावणी करण्यासाठी संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन उद्दिष्टनिहाय अंमलबजावणी विषयक सविस्तर सूचना सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांना निर्गमित करण्यात यावी. तसेच महिला शेतकरी, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती शेतकरी यांच्यासाठी भौतिक आर्थिक लक्ष्यांक निर्धारित करण्यात यावी. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या. तर मित्रांनो, यामध्ये सर्व गोष्टी एकदम ठळक दिलेल्या आहे. जर तुम्ही अनुसूचित जाती किंवा मग अनुसूचित जमाती किंवा मग अल्पभूधारक शेतकरी असाल तर त्यांना हे 1.25 लाख रुपयाचा निधी इथं मिळणार आहे किंवा मग त्यापेक्षा अर्थातच 50% किमतीच्या मिळणार आहे किंवा मग त्यापेक्षा जे काय कमी असेल तर ते तुम्हाला मिळणार आहे. आणि इतर शेतकऱ्यांसाठी 40% किंवा मग 1 लाख यापैकी जे काय कमी असेल तर ते अनुदान इथं देण्यात येणार आहे.
तर मित्रांनो, असे दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट येतं होतं, तर नक्कीच आपल्याला याची माहिती कामी पडेल अशी मी आशा करतो. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठी इथं घेऊन येत असतो, त्याकरता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खाली दिलेलं एका पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.